नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना तुम्ही पाहिला असेल की आता जवळपास 2 महिन्यापासून बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट बंद करण्यात आली होती. परंतु आता नव्याने वेबसाईट सुरू करण्यात आली असून बांधकाम कामगार योजनेमध्ये काही महत्त्वाचे बदलसुद्धा करण्यात आले आहेत. तर मग आता बांधकाम कामगारांना नोंदणी जर करायची असेल तर आता जनरली बाहेरून वेबसाईट बंद करण्यात आली आहे. तर मग आता बांधकाम कामगारांना नोंदणी कशी करायची, त्याचबरोबर बांधकाम कामगारांच्या जे डॉक्युमेंट लागत होते या डॉक्युमेंटमध्येसुद्धा काही बदल करण्यात आले आहेत. तर मग आता यासाठी कोणकोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट लागणार आहेत किंवा आपल्याला रजिस्ट्रेशन नोंदणी कुठे करायची आहे या संदर्भातील मित्रांनो महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, तुम्ही बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट ओपन केली असेल तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला इंटरफेस दिसत असेल. नव्याने नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहायचं आहे. तर ठीक आहे, आता जर नोंदणी करायची असेल तर आता नोंदणी डायरेक्ट आपल्याला WFC म्हणजे जे बांधकाम कामगार ऑफिस आहे या ठिकाणाहूनच नोंदणी करावी लागणार आहे. तर आता तुम्ही पाहू शकता या ठिकाणी जनरलीमध्ये बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज अशा प्रकारचे या ठिकाणी तुम्हाला 6 ऑप्शन दिसत असेल. या 6 ऑप्शनवर जर क्लिक केलं तर डायरेक्ट एरर येताना दिसत आहे. त्यामुळं आता नोंदणी ही बांधकाम ऑफिसमध्येच करावी लागणार आहेत. तर मग आता यासाठी कोणकोणत्या प्रकारची ती कागदपत्र आहेत ती पाहूया सविस्तर या माहितीमधून. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता की जे कामगार नोंदणी आहे, नोंदणीसाठी पात्रता आणि निकष काय आहेत. तर 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार या योजनेसाठी पात्र असतात. मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त बांधकाम कामगार म्हणून काम केलेले असल्याचे कामगारांचे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्र कोणती लागणार? तर मंडळात नोंदणी करण्याकरता फॉर्म 5 भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजसह अर्ज सादर करणं अनिवार्य आहे. तर या ठिकाणी पाहू शकता वयाचा पुरावा, वयाच्या पुराव्यामध्ये तुमची शाळेची TC असेल, पॅन कार्ड असेल किंवा तुमचं आधार कार्ड असेल ज्यावर जन्मतारीख पूर्ण असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी वयाचा पुरावा म्हणून ही संपूर्ण कागदपत्र तुम्ही वापरू शकता. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, त्यानंतर रहिवासी पुरावा आणि 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र मित्रांनो तुम्हाला ग्रामपंचायत जे ग्रामविकास अधिकारी आहे यांचा घ्यायचा आहे. अन्यथा बऱ्याच ग्रामपंचायतमधून ग्रामविकास अधिकारी सही शिक्का देण्यास नकार करत आहे. तर त्यासाठी तुम्ही गव्हर्मेंट इंजिनियर असेल किंवा कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांचा सही शिक्कासुद्धा घेऊ शकता. त्याचबरोबर रहिवासी पुरावा, रहिवासी पुरावा तुम्ही ग्रामपंचायतचा रहिवासी दाखला वापरू शकता किंवा तहसीलदारांनी दिलेला रहिवासी दाखला वापरू शकता किंवा राशन कार्ड आणि तुमचं आधार कार्ड असेल तरी तुम्ही ही संपूर्ण कागदपत्र या ठिकाणी वापरू शकता.
त्यानंतर ओळखपत्र पुरावा. ओळखपत्र पुरावा म्हणजे आधार कार्डच तुम्ही या ठिकाणी वापरू शकता आणि पासपोर्ट आकाराचे 3 फोटो हे संपूर्ण कागदपत्र घेऊन आणि जो 90 दिवसाचा फॉर्मेट आहे मित्रांनो, फॉर्मेटवर व्यवस्थित सही शिक्का घेऊन तुम्हाला संपूर्ण ही प्रोसेस आता बांधकाम ऑफिसमध्येच वापरायची आहे आणि बांधकाम ऑफिसमधूनच तुम्हाला आता याची नोंदणी करून मिळणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अद्यापही जर बांधकाम कामगार योजनेची नोंदणी केली नसेल तर तात्काळ ही संपूर्ण कागदपत्र जमा करून तुम्ही नजीकच्या तुमच्या बांधकाम ऑफिसमध्ये जाऊन याची नोंदणी मित्रांनो करू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही प्रकारे 1 रुपयासुद्धा द्यायची गरज नाही, तुमची नोंदणी ही डायरेक्ट आता फ्रीमध्ये करून मिळणार आहे. तर मित्रांनो आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात.